तुला सांगितलं नाही म्हणशी. ती माझ्या अंगावर धाव धाव आली आज.
अगं मम्मी, अरे रेश्मा, लोकांना का तमाशा करते? ते महत्वाचं नाही. रेश्मा, आई का रडती मला ते सांग पहिले.
नाटके आहेत एक नंबरच्या त्या.
रेश्मा.
ती म्हणती आईचंच ऐकतो, आईचंच ऐकतो. हा, तिचं ऐकत जा. हा, भांडे एकाचे दोन करायला लागले, शेजारी पाजारी बाहेर यायला लागले. कुठून काम करतो काय म्हणतो, माझं काम आहे काम आहे. आणि कुठून जात आहे तिकडं काय माहित. काम इरबळ करीत बोट हलवीत बसतो असे असे असे.
हो ऐका ना, मी काय म्हणते, चला ना पिक्चरला जाऊ आता दुपारच्या शोला.
बोल ना. पिक्चरला?
हा, पुष्पा 2 लय चाललंय म्हणतात.
अगं रेशमे, लय काम आहे ग ऑफिसचं, कसं सोडून येऊ?
आज संडे आहे तरी तुम्हाला काम आहे का?
हा, जरा बॉसने एक्स्ट्रा काम दिलंय ना.
तुम्हाला बायकोचं कधी काय दिसत नाही का हो? हा, की मी तुम्हाला कधीतरी म्हणते, रोज म्हणते का तुम्हाला पिक्चरला चला? सगळे जाऊ राहिले, सगळ्यांच्या फॅमिली चालल्यात, मग आपल्याला जायला काय झालंय?
मी नाही कुठं म्हंटलो ग तुला, पण आज काम आहे.
नाही मग कधी आता एवढा दिवस झाला आलेला आहे, मग आता जाईल तू थिएटर मधून.
नाही जात तो.
नको, पिक्चरला जायचं आज, मला नाही का माहित. चला लवकर.
रेशमी जरा ऐक ना, असं येड्यामध्ये नको ना करू ग रेशमी. काम बॉस मला सोडणार नाही माहिती का? नंतर आपल्याला सुट्टी नाही मिळणार. आपल्याला जायचं ना तुझ्या माहेरी, तेव्हा सुट्टी नाही देणार ना.
कामच करत बसा.
सावड्या.
हा मम्मी.
अरे 4 दिवस झालं तर खवा आणून ठेवला होता.
हा.
कर कर म्हणलं तर केला नाही तिने, त्याला भुरा लागला, फॅकटून दिला. मला गुलाबजाम खाऊ वाटलेत बावडे.
अरे मम्मी, आता माझं ऑफिसचं काम चालू आहे ग.
अरे नंतर कर, आज रविवारचा दिवस पडलाय, जा मला घेऊन ये आधी. अरे खाऊ.
गुलाबजामुन आणू?
हा.
ठीक आहे, दे लगेच आणतो पटकन.
पिशवी ने तिथून.
हा.
चालू ठेवलं काय त्याने? बावडे, हे चालू ठेवलं काय?
राहू दे मम्मी चालू, लगेच येतो मी. बर, गुलाबजामुन आणि दुसरं काय आणायचं का?
आण आण, असंच काय आणायचं तुझं.
ठीक आहे, आलो मी.
खारी बुंदी आण, त्या संग चांगला. कुठून काम करतो काय म्हणतो, माझं काम आहे काम आहे. आणि कुठून जात आहे तिकडं काय माहित. काम इरबळ करीत बोट हलवीत बसतो असे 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 असे.
हे कुठे गेले?
दरी खाली ठेवा आधी.
तुम्ही येऊन काय करता? तुम्हाला काय कळत त्याच्यामधलं डोंबलं?
अगं तेच बघत होते मी. आमच्या आईबापाच्या टायमाला जन्मात होत वही असलं. हा
जन्मात म्हणजे तवा थोडं ना असं तवा.
हा, तर ते म्हणलं भावड्या कुंकून लावितो तिकडं काम, ते बघत होते.
पण हे गेले कुठं?
अगं त्याला गुलाबजाम आणायला लावल्यात.
हा होय.
गुलाबजामुन.
किती खाता पण गुलाबजामुन, पर झालं ना आता पार.
काय म्हणली?
चांगलं आहे म्हणलं गुलाबजाम खाल्लेलं.
हा, बावड्याला म्हणलं जाण, गेला पळत गेला आलाय.
पळत गेल्या होय.
झालं काम उरकलं तुझं?
थोडं राहिले, भांडे घासून घेते.
घास पटापटा, मी तर खाते इकडं गुलाबजाम.
यांना पिक्चरला म्हणलं तवा नको, तवा लय काम होते. हा पण आता आईने सांगितलं गुलाबजामुन खायचे तर लगेच पळाले. तर येऊ दे आज, आज यांच्याकडे बघतेच काय असतं ते. इथं मी फक्त कामाला आहे आणि आई ते बसून खायला. नुसता काम सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि एकदा पण घेऊन जाता येत नाही.
रेशमे, का ग आपटाय लागली भांडे, धोपटाय लागली? हा, काय कमी पडलं?
काय नाही, तुमच्या पोराला विचारा ना काय कमी पडलं ते. हा, कधी तर टायमावर मला कुठं घेऊन जाणार नाही. हा, कुठं घ्यायचं आहे का पत्ता, कुठं फिरायला नाही, कुठं काय नाही. हा,
अगं रविवारचं तर त्याला सुखाने घरात बसू देत जा.
सुखाने जस का 8 दिवस त्यांच्या मागच लागलेले असते मी.
मग? मग घरी असतो का तिथं तर बांधून टाकी देत आणि घरी राहिलेलं काम आणत होते खुटपुट खुटपुट करायला.
बांधून. काय नाही घरी आणायला बायकोला टाइम द्यावा लागतो, पण तुम्हाला काय पडलंय त्याच?
हा?
तुम्हाला तर सगळं भागत आहे ना, तुमच्या तर एका आवाजावर पळत आहेत ते. तसं आम्हाला कोण जुमान इथं घरात, आमचं काय आहे?
अरे देवा, आणि कस संग खावा.
तुम्ही बोलू नका माझ्यासोबत, तुम्हाला आताच सांगते.
नाही बोलू मी.
हा, नका बोलू.
मी बोलू नको?
नाही बोलायचं माझ्यासोबत.
काय म्हणली तू? काय म्हणते मला? हा,
माझ्या तोंडी नका लावू गड्या. मग आज ना माझं डोकं खराब आहे आज, विषय संपला.
नाही तर काय करशील? मला मारशील?
मी म्हणलंच नाही असं, उगाच हाताने पुन्हा धिंगाणा घालू नका.
आता तुला तर त्याच धिगाण्यावरच आलीस तू.
काय
हा, मारायची का मला? हा हो, काय विचारती?
आत्या, मला टेन्शन देऊ नका, समजलं?
आणि तू त्याला टेन्शन द्यायचं नाही. निच्चर निच्चर काय आहे का? आठवड्यातून 2 बाऱ्या जायचं निच्चरला.
ऐकलं का सगळं? हा, कानात तर सगळे आमच्याकडेच असते. काय मी त्यांच्या कानात सांगते आणि काय खुसफुस करीते, सगळं लक्ष आमच्यावर. हा, तुम्हाला कसं काय कळलं पिक्चरला जायचं सांगितलं मी त्यांना ते?
नाही तर मग
तेच ना, ऐकायच्या सवय सोडा.
तुझ्या उशाला बसते मी ऐकत.
तेच म्हणलं, ऐकायच्या सवय सोडा या.
काय खुसफुस खुसफुस करते? ऐकायच्या सवय सोडा.
या.
नीट घासायचे तर घास, नाही तर घासू नको भांडे.
जाऊ द्या, सोडा ना मग, विषय संपला. तुम्ही जा तिकडं, माझ्या तोंडी नका लावू.
हा, जा तिकडं, हाकलून द्यावरच पडली मला.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली. मम्मी, अरे तू बाहेर का बसली? हे बघ तुझे गुलाबजामुन आणले.
काय करू? दे फेकटून तिकडं.
अरे असं काय बोलती मम्मी, तुला काय झालं चिडायला आता?
अरे तू जसा गेला ना ते गुलाबजाम आणाया, तिने डोक्यावर घर घेतलंय. तिने काय साधा केला काय तमाशा माझ्यासमोर? ती म्हणती आईचंच ऐकतो, आईचंच ऐकतो. हा तिचं ऐकत जा. हा भांडे एकाचे दोन करायला लागले, शेजारी पाजारी बाहेर यायला लागले. हा ते गुलाबजामसाठी फेकटून दे, नाही तर घाल तिच्या डोंबल्यावर, मला नको.
बरं मम्मी आता तू नको तक तक करू ना.
अरे असं असतं का?
अगं ही
हा तू आपण काय नाही करीत तिच्यासाठी. हा त्या दिवशी दुखायला लागलं, रातभर मी पट्ट्या करीत बसली. तुला सांगितलं नाही म्हणशी. ती माझ्या अंगावर धाव धाव आली आज.
अगं मम्मी, मम्मी रडू नको तू.
मला म्हणती आईचंच ऐकतो, आईचंच ऐक. कधी ऐकलं तू माझं?
मम्मी तू टेन्शन नको घेऊ. आईला रेशमाकडे बघावंच लागन, लय अगोदरपणा करते.
परत म्हणीन आईनेच फुगवलं, आईनेच फुगवलं. कान असते बघ इकडंच कुठं.
अरे तू नको ना मनाला लावून घे, तू एक गुलाबजामुन खाऊन घे, मी बघतो तिच्याकडं.
नको मला घास नाही खायचं, मग मी नाही खायची.
अरे मम्मी अगं आता आता एवढं प्रेमाने आणलेलं मम्मी, तुला आवडतात ना, नाही नको म्हणू तू. तिच्यामुळे कशाला तू नाही म्हणते? मी बघतो म्हणणार ना तिच्याकडं.
तिचं 2 दिवस झाले की माझ्या मागं लागत. तू सुट्टीवर असलं की तिच्या डोळ्यातच सलत.
आज सोडित नसतो तिला मी, तू बघ आता, तू रडू नको.
मी नसते राहत, मी नसते राहत, मी जात असते.
अरे तू कुठं जाणार आहे मम्मी, वेडी आहेस का तू? लोक काय म्हणतील? हा असं नको ना करू ग मम्मी.
तुला दिसत ना माझं तोंड बोललेलं, बघितलं का? तू आता पाहिजे होता. दे हे तिला, मला नको, नको मला.
अरे मम्मी असं नको करू, हे तू खा, तू नको तर तुम्ही तिच्याकडे बघतो, तू इथंच थांब, तू बघ आता तिच्या मागच लागतो मी. तुला अगोदरपणा करतील ती, रडू नको तू. आई जरा रडू नको, मी आलो. रेश्मा आई का रडती?
झालं का? आले का गुलाबजामू आईचे? हा टाइम भेटला असं ना आता.
ते महत्वाचं नाहीये रेश्मा, आई का रडती मला ते सांग पहिले.
नाटके आहेत एक नंबरच्या त्या.
रेश्मा
तुम्ही हात उगारला माझ्यावर, हाणून घेतला असता मग आता. नाही हाना ना हाना.
अरे पण तुझ्या तोंडाला काय हाड आहे का? आई का रडती, तिला का रडत असती तू सारखी सारखी?
तुम्ही माझ्यावर हात का उगारला? मी काय केलं असं? हात कस काय उगारला तुम्ही?
तू उलट बोलत नाहीयेस, चुकत नाही तुझं,
काय उलट बोलले मी? नाही चुकत माझं, काय चुकते माझं?
तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाहीये.
माझा पण तुमच्याशी बोलण्यात काय अर्थ नाहीये, समजलं काय? जो नवरा मला हप्त्यातून एकदा बाहेर नाही घेऊन जाऊ शकत त्याला सोबत काय बोलायचंय? हा एवढं समजून घ्यायचं, एवढं सगळं करायचं.
तुला सांगितलं नाही माझं ऑफिसचं काम आहे.
ऑफिसचं काम आहे आता नव्हतं का आईचं काम? ऑफिसचं काम आता नव्हतं. आई जावा आई जावा सांगितलं गुलाबजामुन टणक्यानी पळाले मग तर.
आई मला पिक्चरला घेऊन जा असं म्हटली नाही, गुलाबजामुन आणायला सांगितले.
मला शिकू. हा मग मग मी काय म्हणलं होतं, मग मी काय म्हणलं होतं, काय म्हणलं होतं?
मग त्याच्यासोबत तुला मला माहिती तुला
मग मी वेगळं काय सांगितलं होतं का?
हे बघ, मी फक्त आईसाठी नाही आणलं, मला पण म्हणजे तुला पण काही नाही काय आवडतं, तुझ्यासाठी पण आवडतं घेऊन आलोय मी.
म्हणलं होतं ना आणायला. ते तुम्हीच खात बसा, समजलं का?
हा
आणि तुम्ही माझ्यावर हात उगारलाय ना आज, उद्या तुम्ही मला हाणायला बसलेत. मी मोकळी नाही बसले तुमचा मार खायला. मी आता माझी पिशवी भरणार आहे आणि मी निघून चालले. आई सोबत गुलाबजामुन खात बसा.
रेश्मा, अरे नाही, अरे जायचे नाटकं नको करू रेश्मा, ऐक जरा. रेश्मा दिवशी बोलतोय मी. हे रेश्मा, तू बॅगा कुठे घेऊन चालली तू? अरे हे रेश्मा, लोकांना का तमाशा करते?
भावड्या काय म्हणला तिला?
हा अरे मी तिला काहीच बोललो नाही, तिला फक्त एवढंच विचारलं की मम्मीचं तुझं काय झालं.
मग कशी चालली ती पिशवी घेऊन? धर ना तिला, जा ना, गेली ती. काय डोक्याला ताण करीतो, कशाला बोलायचं होतं आत्ताच?
अरे मम्मी तिला जास्त काहीच बोललं नाही, तिला बॅग घेऊन निघाली. एवढं कुठं राग असतो का?
जा होय माग.
अरे यार तुला कुठं शोधू?
काय झालं रे?
जाऊ दे, कुठं गेले का माहिती. तू उठ, चाटो मला, जाऊ दे.
अरे तिला बघ की आधी.
अरे आता तू कशाला रडतीये मम्मी?
अरे कुठं गेली कुठं नाही म्हणतो दिसना.
आता कुठं शोधू मी सांग बरं?
तुला पळाय काय झालत?
पळालो मी रोड पर्यंत पळालो तिच्या माग.
आणि जाऊ दे जाऊ दे म्हणतोस खुशाल. मी जाते तिला बघाय.
आता तू कुठं जाते? अरे तुमच्या दोघींचा कसा जीव आहे रे? हे मम्मी थांब, मला चप्पल तर घालू दे मम्मी, थांब ना ए मम्मी. अरे यार मम्मी,
अरे मुर्द्या, तुला काय काम होतं? तिला काय ढोशीत बसला? गप मारायचं होतं ना, आता रेट करून घालते तुला.
अरे यार आता मम्मी कुठं शोधू राव हिला?
कुठं सोड तू? रेशमे चल बरं, रानात रुसून बसत असती.
हा हा रानात बघू. अरे यार कुठं गेले राव मम्मी?
अरे तुझ्या थोबडाला कुलूप लावलं असतं तर झालं नसतं का? आ वलवल केलं तुझं कान फड आणि नव्हतं मी.
अरे आता मार.
कुठं गेली न कुठं नाही ते बिबटे का काय सुटलेत नाही का म्हणले, इकडं दिसलेत तिकडं दिसलेत.
रेश्मा, अरे यार वैतागच झाला बोल डोक्याला.
काय करावं आणि काय नाही, कुठं गेली असन. बस बाबा, लय कटाळा आला मला, गुडघं ना गुडघं दुखायला लागलं. बस खाली.
अय रेश्मा,
पाण्याची बाटली नाही आणली. अरे मुर्दे, तुला काय अक्कल बिक्कल होती का नव्हती तुला?
अरे अरे थांब ना, बसतो ना मम्मी. आयु
मी याला तिला खवळून घेतलं काय, तिचं डोकं माहित नाही का तुला?
अगे तू नको ना. अरे मम्मी तू तक तक नको करू ना आता. शोध.
अरे असं कसं म्हणतो, टक टक नको करू, लोकांचं लेकरू आहे.
अरे मम्मी आपण शोधतोय ना आता.
शोधतय पण अरे ते काय बिबटे का काय सुटलेत.
अरे यार मम्मी मला टेन्शन येऊ राहिलं राव.
आणि मग आणि ती कशी नाही डोक्याची, हे गरम डोक्याची, तुला काय गरज होता तिला हात उघरायची आणि हात मारायची?
अरे कुठे गेले राव?
यार
आता कुठं बोंबलतो आणि कुठं हिंडतो?
रेश्मा, अरे तिचा फोन पण स्विच ऑफ आहे राव.
अरे कुठं गेली आणि कुठं नाही बाबा. अरे तेच ना मला टेन्शन आलं. तिथं घरी तरी फोन कर तिच्या आईचे तिथं.
आईची तिथं
का नको, नाही तर नको करू, नको करू.
परत तिची आई तक तक करून मम्मी
हा तक तक करून येईन माझं लुगडं प्याडायला.
ती परत म्हणन की माझ्या पोरीसोबत काय केलं तुम्ही.
हा आता काय करू? काय नसते मी दुश्मनीने ते गुलाबजाम मागितले तर बरं झालं असतं, माझ्यामुळेच झालं.
अरे तू नको ना मम्मी स्वतःला त्रास करून घेऊ.
कुठं गेली असेल माहिती रेशमी? हाय तुझ्या तोंडाने बडबड पड जीव लावी रे मला. उगाच बाबा माझ्यामुळे झालं रे, या युवशीमुळे झालं रे, काय सांग.
भेटेल काय, कुठं जात नाही मम्मी ती.
वरून कुठं देतो तिला हे केलं मी उगाच. आता काय सांगू आता. अरे भावड्या, रेशमीची साडी.
मम्मी
अरे माझ्या रेशमीची साडी.
अगं रेशमीची साडीच आहे.
अरे काय झालं काय बरं वाईट तिचं?
अयो तेव्हा
हा काय चोरा चपट्याने तिला धरलं काय बाबा? बिबट्याने धरली का काय?
अरे यार,
अरे पळ ना इकडे बघ ना भावड्या.
अरे मम्मी थांब ना.
अरे बघ ना भावड्या इकडे पळ ना.
हा बघतो आता, बघतो थांब.
अरे रेशमी, अरे देवा.
रेश्मा, ए रेश्मा, ए मम्मी हळू ये ग, दमन ये.
चल.
हा ए मम्मी तिकडे कोणतरी झोपलंय ग.
अरे बघ,
कोण आहे?
अगं रेशमीच आहे ना माझी रेशमी.
मम्मी रेश्माचे.
माझी रेशमीच आहे. अगं कुठं गेलती?
अगं कुठं गेलती का तू?
अगं कुठं गेलती बया? कशाला गेलती? राग राग अशी करीती
देवा
चला तिकडं, मला का म्हणून धरून आणून राहिले?
भिडवी
देवा बराला भेटली.
अगं येडी झाली का तू? एवढं भिडवीत येत का रेशमी मला?
किती चिडचिड करते का तू, किती शोधलं.
धडधड धडधड बघ ना माझं ह्या सगळं शरीर हे झालं.
मग मला काय सांगत आहे?
ती साडी बघितली ना तुझी तिथं?
माझी साडी? माझी
हो
अगं
साडी कुठे होती?
तिथे साडी बघितली तुझी.
तिथं पडली साडी.
माझी काय साडी पिढी नाही, माझ्याकडे दोनच साड्या आहेत.
अगं साडी तुझी होती की कोणाची ते ना माहिती, पण साडी बघितली मम्मी घाबरली, मी पण घाबरलो ना. आम्हाला वाटलं काय बरं वाईट झालं का तुझ्यासोबत.
अगं किती गुराढोरावानी.
कशाला सापडू राहिले आता मला?
अगं रेश्मा, अगं सॉरी ना, नको ना रुसू.
सॉरी ना.
चल ना घरी रेश्मा. अगं ते मम्मी बघ, मम्मीचा किती जीव आहे तुझ्यावर. तू परत मला मारायला लागली माहिती का, तुला का बरं ओरडलं म्हणून.
काय नाही, मला यायचं नाही आणि मला माझ्या आईच्या घरी पण नाही जायचं. आईच्या घरी गेले ना तर लोक टोमणे आणते, नाही हिच्यातच काहीतरी खोट आहे, नांदत नाही, हे नाही. पण तुम्ही मला टाइम देत नाही त्याचं काय नाही का?
अगं रेश्मा आता देत जाई ना ग तुला टाइम, पण आता तू असं रुसवा वगैरे नको धरू. चल बरं तू.
मला नाही यायचं घरी.
ए मम्मी सांग ना ग तिला, रडू नको ना मम्मी तू.
आता पाया पडू का तुझ्या मी? पाया पडू का तुझ्या?
नका काय पाया पडू, पाया पडायची काय गरज नाहीये.
मग आता काय म्हणायचंय तुला?
हा?
जा तुम्ही, मला नाही यायचं.
ए मुर्दे, इकडे इथे तू इकडे आता बस खाली, खाली बस.
हा.
आता माझं ना टेम्पर आउट झालं, टेम्पर. हा आता हिथून पुढं मी काय सांगते नीट आहे.
अयो अयो मम्मी.
हिथून पुढं घरात किरकिर भांडणं तणणं झाले नाही पाहिजे. सांगितलं नाही म्हणतात. हा गोडी गुलाबीनी राहायचं दोघांनी. हा रागन भीक माग असतो.
हो मम्मी.
हे बघितलं का, घडीभर नव्हती तर आपलं किती काळीज उलत पालत सरळ हे घातलं पालत रान.
अगं मला किती टेन्शन आलत.
हा गल्ली बोळी सगळी पालती घातली. काय झालं, काय विचार घाण येत होते मनात. हा वैरी नाही चिती असं मन चितीत असतंय. ऐकलं का रेशमे?
हो.
तुला पण सांगते, तुझं चुकत काय गोष्टी माहित आहे का? नवऱ्याचं असं असतंय, धपा धपा मारणं आणि पावसाचं येणं असं असतं, आणि निवांत झाला पाऊस तसं असतंय प्रेम नवऱ्याचं. हा भांडणं झाले तुझ्या सासऱ्याचे आणि माझे, तर एक एक महिना बोलत नव्हता तू सासरा मासं, मी होऊन बोलायची तसं तर ह्यो तुला होऊन बोलतो. हा हे डोक्यात घे जरा. नाही पिक्चरला नेलं नाही त्याच्या माग लोड असतो कामाचा हे. हा जरा डोक्यात ठेवून शांत रीतीने ऐकावा. हा कळलं का? असे भांडणं केल्यावर तर संसार कसा पुढं चालायचा? हा हे संसाराचा गाडा दोघांनी चालावा लागतो, तेव्हा ते गाड पुढं ढकलत असते. असं नाही फू झालं की सू, सू झालं की फू. हा त्या कोर्टात बघितलं का, गेलं की ते डिवास डिवास डिवास, कान भैरे झाले ते ऐकू ऐकू. हा हे असं थोड्या थोड्या गोष्टीमुळं तिथं पायरी जाते तिथं. तसं करू नको. आणि हो का, आता जर हिथं बसली बरं झालं, आणि गेली असती माहेरात रुसून तर काय म्हणले असते, एकटीच कशी आली, नवरा नाही आला. चार फुसफुस फुसफुस करतात भावकीतल्या ह्याच्यातल्या नातेवाईक. नवरा बायको गेलं तर सन्मान मान राहतो.
हम्म.
हा ठेव डोक्यावर हात, ठेव रे मुडद्या. आणि शपथ घ्या आजपासनं घरात किरकिरी करणार नाही.
मम्मी, मी आणि रेश्मा हो ना, आम्ही शपथ घेतो.
आता आता नवरा बायको ओ शब्द काय लगेच घेऊ राहिले आता? नवरा बायको थोडाफार तर होतच राहतं, असं कसं शपथ घ्यायची?
बरं शपथ नाही घेत, पण तुला वचन देतो मम्मी, मी आणि रेश्मा भांडणार नाही.
आणि भांडलं तरी पण आम्ही दोघं लगेच नीट होऊन जाऊ.
एकत्र होऊ. हा.
बावड्या घे मुका.
हा. हा.